हॅलो, नमस्कार. sharadfulkar आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाचे जाहिरात पाहत आहोत. ही जाहिरात आहे शासनमान्य अल्पसंख्याक दर्जा प्राप्त मानव विकास व पुनर्निर्माण संशोधन संस्था औरंगाबाद संचालित महाराष्ट्र विज्ञान कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, म्हणजे विज्ञान कला आणि वाणिज्य महाविद्यालय, त्याला आपण कनिष्ठ महाविद्यालय म्हणतो, ज्युनियर कॉलेज, वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील कनिष्ठ महाविद्यालयात खाली रिक्त पदे त्वरित भरणे आहे. ओके, बघा, पदाचं नाव आहे रसायनशास्त्र, MSc B.Ed, पदसंख्या 1, पूर्ण वेळ. लक्षात ठेवा, हे महाविद्यालय आहे, हे महाविद्यालय शासनमान्य आणि अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे येथील जे काही पद निघते ते पद ओपनसाठी असतं. ओपनसाठी म्हणजेच ते ओपन सर्वांसाठी खुलं असतं, खुल्या प्रवर्गाचं असतं, म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात आणि फुल टाईम पोस्ट आहे. जीवशास्त्रासाठी MSc B.Ed एक पोस्ट फुल टाईम, भौतिकशास्त्रासाठी MSc B.Ed एक पद फुल टाईम, प्रयोगशाळा सहाय्यक, त्याला आपण लॅबोरेटरी असिस्टंट म्हणतो, हे शिक्षकेतर पदामध्ये मोडतं. येथे HSC म्हणजे 12वी उत्तीर्ण पाहिजे, एक पद फुल टाईम. कनिष्ठ लिपिक जे आहे ते कोणत्याही शाखेतून पदवी उत्तीर्ण पाहिजे, त्याला मात्र टायपिंग आणि कम्प्युटरचं नॉलेज असायला पाहिजे असं त्यांनी इथे लिहिलं नाही, पण ते असायला पाहिजे असं त्यांचे डिमांड असतं. पूर्ण वेळ पद आहे. वरिष्ठ लिपिक त्याचं कोणत्याही शाखेतून पदवी आणि आता जे आपण बोललो त्याप्रमाणे कम्प्युटर व टायपिंग 30-40 यायला पाहिजे, इंग्लिश मराठी, एक पद पूर्ण वेळ. तर लक्षात ठेवा, हे तीन पदे जे आहे हे शिक्षकेतर आहे आणि हे शिक्षकाचे पद आहे. ओके, एकंदरीत या ठिकाणी 6 पदांची जाहिरात. तरी पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 11/1/2025ला रोज ठीक 11 वाजता मौजे वाळूज, महाराष्ट्र कॉलेज रोड, शिवराई परिसर, वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या विद्यालयाच्या पत्त्यावर शैक्षणिक प्रमाणपत्रासह सहखर्चाने मुलाखतीस हजर राहावे. हे लक्षात ठेवा, श्री सुनील लक्ष्मणराव वाकेकर यांचा मोबाईल क्रमांक आहे आणि सचिव श्री जयश्री रामराव बनकर यांचे मानव विकास पुनर्निर्माण संशोधन संस्था औरंगाबाद कार्यालयाचा संपर्क क्रमांक आहे हा 7028125019. ही जाहिरात आज दिनांक 10 जानेवारी 2025ला छत्रपती संभाजीनगर मेन्स या वृत्तपत्रामध्ये पेज नंबर 9वर धडकली आहे. तर जे कोणी इच्छुक उमेदवार असतील, ज्यांना कोणाला समजा या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर बघा, त्यांनी काल ही जाहिरात दिली समजा, म्हणजे आज 10 तारखेला दिली आणि उद्या 11 तारखेला ही मुलाखत आहे. जोर लावा, होऊ शकते तुमचा चान्स यामध्ये येऊ शकतो. अशा प्रकारे पहिली जाहिरात होती. दुसरी जाहिरातसुद्धा आपण या ठिकाणी पाहत आहोत, ही आहे सोशल अँड कल्चरल असोसिएशन संचालित, ही सुद्धा लोकमतला चाललेली जाहिरात आहे आणि आधीची पण लोकमतलाच होती. श्रीमती नर्मदाबाई नागो चौधरी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, ओके, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, कुसुंबे तालुका, जिल्हा धुळे पाहिजेत. सन 2024-25 करिता अनुदानित विषयासाठी खयाळी तासिका तत्वावर किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, त्याला करार पद्धतीने म्हणतो, तात्पुरत्या स्वरूपात 415 कलम 3 नुसार सहाय्यक प्राध्यापकाच्या पदाच्या खालील विषयांच्या जागा भरावायच्या आहेत. विषयाचे नाव आहे बघा, अर्थशास्त्राच्या 2 जागा, भूगोलच्या 1 जागा, वाणिज्याच्या म्हणजे कॉमर्सच्या 3 जागा, पदार्थ विज्ञानाच्या 2 जागा, पदार्थ विज्ञान म्हणजे फिजिक्स, ओके, फिजिक्सच्या, आणि रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्रीच्या 7 जागा, प्राणीशास्त्र म्हणजे झुऑलॉजीच्या 3 जागा. अशा एकंदरीत लक्षात जर घेतला तर हे 7 आणि 3 हे 10 झाले, 10 आणि 5 15, ओके, आणि 15 नंतर वरचे 3 18, एकंदरीत 18 जागेसाठी. विशेष करून हे अनुसूचित जमातीसाठी 2, विमुक्त जाती अ साठी 2, भटक्या जमाती ब साठी 2, भटक्या जमाती क साठी 2, भटक्या जमाती ड साठी 2, विशेष मागास प्रवर्गासाठी 2, इतर मागास प्रवर्गासाठी 6 आणि EW साठी 4 व अराखीवच्या एकंदरीत 8 जागा, ओके, अराखीवच्या ओपन. असे एकंदरीत या ठिकाणी म्हणजे जागा वाटपाचा फॉर्म्युला असेल आणि विशेष करून नेमणूक ही 5 महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी असेल. ओके, हे बघा, तर अशा पद्धतीची ही जाहिरात होती आणि ही जाहिरातीची झाली तारीख जी आहे ते आपण लक्षात घेणारच आहोत. या ठिकाणी मुलाखतीची तारीख 23 जानेवारी 2025 गुरुवारला सकाळी 10 वाजता. ओके, या ठिकाणी लक्षात घ्या. शैक्षणिक पात्रता, वेतन श्रेणी इत्यादी महाराष्ट्र शासन विद्यापीठ अनुदान आयोग यांचे नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी अर्जासोबत शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्राच्या जातीचे प्रमाणपत्र व इतर प्रमाणपत्रांच्या मूळ व सत्यप्रतीसह श्रीमती नर्मदाबाई नागो चौधरी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय कुसुंबा तालुका जिल्हा धुळे येथे स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहावे. महाविद्यालयाची बिंदू नामावली दिनांक 19/11/2022 रोजी माननीय सहाय्यक आयुक्त साहेब मागासवर्गीय कक्ष नाशिक यांच्याकडून प्रमाणित केल्यानुसार आरक्षण लागू आहे आणि सविस्तर जाहिरातीसाठी महाविद्यालयाच्या या वेबसाईटवर म्हणजे संकेतस्थळावर भेट द्यावी. प्राध्यापक डॉक्टर सुनील गणपत बाविस्कर प्रभारी प्राचार्य आणि प्राध्यापक डॉक्टर सौ दीपिका अनिल चौधरी हे सचिव आहेत आणि प्राध्यापक डॉक्टर अनिल महादेव चौधरी अध्यक्ष. तर अशा प्रकारे एकंदरीत ह्या जाहिरातीचा सारांश होता. ही जाहिरात 8 जानेवारी 2025ला अकोला मेसमध्ये लोकमत या वृत्तपत्रामध्ये झळकली होती. तर ह्या एकंदरीत आपण या ठिकाणी दोन जाहिराती पाहिल्या. ह्या आवडल्या असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. अशाच नवीन नवीन जाहिरातीसाठी भेटत राहा आणि आपल्या फेसबुकला आणि यूट्यूबला कनेक्ट व्हा. धन्यवाद. Thank you very much.